अभिनेता विकी कौशलच्या chhaava सिनेमाची रिलीजपासूनच बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई सुरू आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला हा सिनेमा आता रिलीजनंतर दहाव्या दिवशी देखील अनेक ठिकाणी हाऊसफुल सुरू आहे. त्यामुळे अवघ्या दहा दिवसात या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर तीनशे कोटी रुपये कमाईचा टप्पा ओलांडलाय. विकी कौशलच्या कारकिर्दीतील chhaava हा पहिलाच तीनशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री घेणारा सिनेमा ठरलाय. विकी कौशल, रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना स्टार chhaava या सिनेमाला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. रिलीजच्या दहाव्या दिवशी सुद्धा या सिनेमाचे हाऊसफुल शो सुरू आहेत. रिपोर्टनुसार विकी कौशलच्या या सिनेमाने रिलीजच्या सात दिवसात बॉक्स ऑफिसवर दोनशे पंचवीस पूर्णांक अठ्ठावीस कोटींची कमाई केलेली. यात पहिल्या आठवड्यात दोनशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री घेतल्यानंतर आठव्या दिवशी या सिनेमाने चोवीस पूर्णांक तीन कोटी रुपयांचा गल्ला केला. पुढे नवव्या दिवशी अर्थात दुसऱ्या शनिवारी छावाच्या कमाईत आणखी वाढ झाल्याचे दिसले. रिलीजनंतर नवव्या दिवशी या सिनेमाने तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक एक कोटींची रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. शिवाय रिलीजनंतर दुसऱ्या विकेंडला रविवारी या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर तब्बल चाळीस कोटींचा गल्ला जमवला. अशा प्रकारे छावाने रिलीजच्या दहाव्या दिवशी जबरदस्त कलेक्शन करून तीनशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री केली आहे. माहितीनुसार छावाने आतापर्यंत तीनशे तेहतीस पूर्णांक एक्केचाळीस कोटी इतकी कमाई केली असून लवकरच तो बॉक्स ऑफिसवर पाचशे कोटींच्या यादीत समावेश करेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. गेल्या आठवड्याभरात न केवळ मुंबई तर पुणे आणि चेन्नईमध्ये सुद्धा छावाचे हाऊसफुल शो पाहायला मिळाले. या सिनेमाने दहाव्या दिवशी पुण्यात पंच्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, मुंबईत पंच्याहत्तर पूर्णांक पंचवीस टक्के आणि चेन्नईत त्र्याऐंशी पूर्णांक पंचवीस टक्के अशी सर्वाधिक कमाई केली आहे. तुम्ही chhaava सिनेमा पाहिलात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.